म्हसवड येथे महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री मनोहर मोहोळ यांची भव्य रॅली. माण खटाव मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हसवड येथे केले. मान विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हसवड येथे पदयात्रेच्या समारोपानंतर बोलताना व्यक्त केले. यावेळेला महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे, भाजपा तालुका अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, विजय धट, माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, माजी नगराध्यक्षा वैशाली लोखंडे, धनश्री देवी राजेमाळे, आदित्य गोरे, आप्पासाहेब पुकळे, इंजिनियर सुनील पोरे, सोमनाथ केवटे, रवींद्र विरकर, करण भैया पोरे यांची उपस्थिती होती. यावेळेला बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले, श्री सिद्धनाथ आशीर्वाद आपल्यासोबत आहेत, यामुळे आपला विजय हा नक्की आहे. प्रचाराचे दोनच दिवस बाकी आहेत. रस्त्यावरची लढाई आता संपली असून ही लढाई कार्यकर्त्यांनी घराघरात पोचवली पाहिजे, असे बोलून ते म्हणाले की सिद्धनाथाच्या नगरीमध्ये दरवेळेला मला मताधिक्य मिळालेलं आहे आणि मला खात्री आहे यावेळेला विक्रमी मताधिक्य म्हसवडकर मला नक्कीच देतील. आजवर म्हसवडकरांनी माझ्यावर प्रेम केले, तसेच यावेळेसही सध्याच्या शहरातील वातावरण बघून येथील जनतेचे आशीर्वाद व प्रेम उच्चांकी मतदानामध्ये परिवर्तन होतील अशी मला खात्री आहे. या विधानसभा निवडणुकीत मानाचा कळस म्हसवडकर जनता चढवल्याशिवाय राहणार नाही, असे यावेळेला आमदार जयकुमार गोरे म्हणाले. यावेळेला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ व जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महात्मा फुले चौकातून पदयात्रेचा प्रारंभ करण्यात आला. यावेळेला बसस्थानक चौक, सातारा पंढरपूर मार्ग, पंढरपूर नाका, मुख्य पेठेतून शिवाजी चौक, सिद्धनाथ मंदिर, रिंगावणपेठ, बायपास रस्ता, महात्मा फुले चौक अशी ही पदयात्रा काढण्यात आलेली होती. या पदयात्रेमध्ये मुरलीधरांना मोहोळ, केंद्रीय मंत्री, हवाई मंत्री यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी, सुनीलभाई पोरे, याचबरोबर बाळासाहेब पिसे, करणभैया पोरे, ॲडव्होकेट शुभम पोरे, बाबूभाई मुल्ला, आदित्य चिंचकर इत्यादी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
आहे. आजपर्यंत जे म्हसवडनं माझ्यावर प्रेम केलं, आपण सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाचा उच्चांक येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळे म्हसवडकर करून दाखवाल.